Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
पे अँड पार्कच्या प्रस्तावाला शिवसेनेचा विरोध. आधी शहरातील रस्ते दुरुस्त करा, मगच पार्किंगसाठी पैसे घ्या, विक्रम राठोड. अहमदनगर महानगरपालिका नगर शहरात 36 रस्ते आणि जागांवर पे अँड पार्क सुरू करण्याचे प्रस्तावित आहेत. या प्रस्तावास नगर शहर शिवसेना उबाठा गट यांनी विरोध दर्शवलाय. अगोदर नगर शहरातले रस्ते व्यवस्थित दुरुस्त करा, ते मोठे आणि प्रशस्त करा आणि मगच मदत पे अँड पार्क लागू करा, असं त्यांनी म्हटलंय. शिवसेना गटाचे युवा सेनेचे राज्य सहसचिव विक्रम राठोड यांनी याबाबत मनपा आयुक्तांना निवेदन दिलं आहे. पार्किंगची समस्या नगर शहरात बिकट असून चितळे रोड, कापड बाजार, माळीवाडा या रस्त्यावर चारचाकी वाहन लावण्यास जागा नाही. दुचाकी गाड्या बेशिस्तपणे रस्त्यावर पार्क केलेल्या असतात. ही समस्या सोडवण्यासाठी पार्किंगसाठी शुल्क आकारणे हा उपाय होऊ शकत नाही. मनपा पार्किंग शुल्क आकारणीचा ठेका खाजगी ठेकेदाराला देत आहे. याद्वारे मनपाला 5 वर्षात 21 लाख रुपये मिळणार आहेत, असा दावा कागदोपत्री केला जातोय. नगर शहर आणि सावेडी भागातील विविध रस्त्यांवर काही ठिकाणी नो हॉकर्स झोन लागू करून त्या ठिकाणी शुल्क घेऊन पार्किंग सुरू करणार आहे. एका तासाला टू व्हीलरला 5 रुपये आणि फोर व्हीलरला 10 रुपये शुल्क आकारण्यात येणार आहे. नगर शहरामध्ये अनेक ठिकाणी बेकायदेशीरपणे स्थानिक गुंड पार्किंग सेवा देऊन शुल्क घेतात. आता अनधिकृतपणे ठेका देऊन वाहन चालकांकडून करण्यात येणारे शुल्क आकारणी हा मनपाने लादलेला जिझिया कर आहे, असा आरोप शिवसेनेने केला आहे. प्रतिनिधी अझर सय्यद, nagar news 24, Ahmednagar.
या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीने या ठिकाणी नवीनच या ठिकाणी आयुक्त आलेले यशवंत डांगे यांना निवेदन देण्यात आलं. नगर शहरात जे पे अँड पार्क या 36 रस्त्यांवर पालिकेने लादलं आहे, ही लुटारू पालिकेने जे नागरिकांवर जो कर लादला आहे, जे पे अँड पार्क चुकीच्या पद्धतीने केलं आहे, त्या विरोधात शिवसेना या ठिकाणी व राष्ट्रवादी व काँग्रेसचे सर्वच मान्यवर व प्रमुख लोक या ठिकाणी उपस्थित होते. आपण पाहतोय या नगर शहरात नागरिकांना वेगवेगळ्या पद्धतीने पालिका लुटण्याचं काम करतीये. म्हणजे जर ते घनकचऱ्याच्या संदर्भात असो, त्याचे टॅक्सेस वाढवले, कुत्रे धरण्याच्या संदर्भात असो, आता हे नवीन नवीन त्यांना आहे ना चालू झालंय पे अँड पार्क. नगर शहरात नवी पेठ असतील, कापड बाजारातले परिसर असतील, त्या ठिकाणी नागरिकांना चालायला जागा नाहीये, त्या ठिकाणी पे अँड पार्क चालू केलेलं आहे. ही अतिशय शोकांकिता गोष्ट आहे. 9 मीटर रस्त्याच्या पे अँड पार्क चालू केलेलं आहे. त्या ठिकाणी दुकानदार नागरिकांचा हाल व त्यांना पिळवणुकीचं काम ही महानगरपालिका करत आहेत. तर त्या विरोधात आज शिवसेनेच्या वतीने, राष्ट्रवादी व काँग्रेसच्या वतीने निवेदन देण्यात आले. जर हे ठराव रद्द करण्यात आला नाही तर शिवसेना त्या ठेकेदाराला एकही कोणत्या प्रकारचं शुल्क त्या ठिकाणी नागरिकांना किंवा व्यापाऱ्यांना घेऊन देणार नाही.
पुढची भूमिका ही, जर 15 दिवसाचं त्यांना अल्टिमेटम दिलेलं, 15 दिवसात आयुक्तांनी त्या ठिकाणी ते सगळं अभ्यास करून ते पे अँड पार्क हे विषय हा खंडित करावा, हा रद्द करावा प्रस्ताव, यासाठी पाठवावे, नाही तर आम्ही आमच्या पद्धतीने म्हणजे महाविकास आघाडी या शहरात आता मजबूत झालेली आहे. खासदार निलेश लंके यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आंदोलन करून या महानगरपालिकेचे सगळे कामं आम्ही बेकायदेशीर कामं हे सगळ्यांचा हिशेब घेणार आम्ही.
महाविकास आघाडीच्या वतीने विशेषतः युवा सेनेचे विक्रम भैया राठोड यांच्या पुढाकारातून आम्ही जे आयुक्त नव्याने इथं रुजू झालेले आहेत डांगे साहेब यांची भेट घेतली. आता सांगितल्याप्रमाणे नगर शहरामध्ये पेन पार्क जो काही दिवसापूर्वी महासभा झाली असताना शेवटची, तिथं त्यावेळेस हा ठराव झाला आणि पेन पार्क या नगर शहरामध्ये हे करण्याचं पालिकेने ठरवलं. त्याच्यानंतर एक नाशिकची कुठली फर्म आहे, एंटरप्राइज आहे, यांनी ही निविदा भरली. ते निविदा भरल्यानंतर आता काम चालू करण्याची स्थिती आहे. कुठं कुठं आणि कशी कशी ही करणार आहे हे याच्यामध्ये नगरकर नगरवासियांकडून तीव्र संताप आणि संभ्रम आहे. खऱ्या अर्थाने चितळे रोड असू द्या, दिल्ली गेट असू द्या, माळीवाडा परिसर असू द्या, नवी पेठ असू द्या, इथं वस्तुस्थितीमध्ये ऑलरेडी अरुंद रस्ते आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये जर पे अँड पार्क त्या कार जर लावल्या, ठिकठिकाणी जर टू व्हीलर लावल्या तर त्याच्यामध्ये नागरिकांची गैरसोय होणार. व्यापारी त्यांच्या दुकानांसमोर जर कार लागल्या त्यांना गिराईक कसे करता येतील, तर अशा विविध विषयांवर त्या ठिकाणी आम्ही भेटलेलो आहोत. कुठलीही निविदा काढताना पालिकेला त्या ठिकाणी त्यांचं उत्पन्नाचा स्रोत म्हणून उत्पन्न पालिकेचं वाढलं पाहिजे, हा महाविकास आघाडीचा पण आमची विचारधारा आहे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.